नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत करतो. आपण किती लोकांसोबत राहत असलो किंवा सोबत कितीही लोक आपल्यासोबत असले तरी आयुष्यात खरा संघर्ष प्रत्येकाला स्वतःलाच करावा लागतो. संकटाच्या वेळी जमलेली गर्दी तुम्हाला एक वेळेस मदत करेल, पण पुढच्या पावलावर साथ देईलच याची खात्री नसते. म्हणून अडचणीत आधार शोधण्यापेक्षा स्वतःमध्ये आधार निर्माण करणं शिकलं पाहिजे. मन भक्कम असेल तर परिस्थिती कितीही कठीण असली तरी मन तुटत नाही. लोक सल्ले देतील, पण वेदना तुमच्याच वाट्याला येतात हे लक्षात ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवणं हीच खरी ताकद असते. रोज थोडं थोडं मजबूत होत गेलं की मोठे डोंगरही छोटे वाटू लागतात. अपयश आलं तरी त्यातून शिकून उभं राहणं हेच आत्मबल असतं. मदतीची अपेक्षा करणे चुकीचं नाही, पण त्यावर अवलंबून राहणं धोकादायक असतं. स्वतःला घडवणारा माणूस कोणत्याही वादळात टिकून राहतो. आज स्वतःला मजबूत केलं तर उद्या कुणाच्या आधाराची गरज भासत नाही. शेवटी स्वतःच्या पायावर उभं असणं हा सुखी व समृद्ध आयुष्याचा कणा आहे. धन्यवाद.